सिन्नर शहरातील किरण सानप या युवतीच्या मृत्यू प्रकरणी संशयित आरोपी रहीस शेख यावर तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आता भाजपा पक्ष पुढाकार घेत असून सोमवार दिनांक दहा जानेवारी रोजी भाजपाच्या महिला राज्याध्यक्षा चित्रा वाघ यांनी तालुका पदाधिकारी यांच्या समवेत पीडिताच्या नातेवाईकांसोबत सिन्नर पोलीस ठाण्यात पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे यांची भेट घेत चर्चा केली. सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या किरण सानप या महिलेच्या मृत्यूप्रकरणी तिच्या नातेवाईकांनी पाच जानेवारी रोजी तक्रार दाखल करत ही आत्महत्या नसून खून असल्याची तक्रार दाखल केल्यानंतर सिन्नर पोलिसांनी संशयित आरोपी रईस शेख यावर तीनशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करत त्यास अटक केली. मात्र त्यावर तीनशे दोन व तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सिन्नरकरांनी मोर्चा काढत रास्ता रोको आंदोलन केले. त्यानंतर या गुन्ह्यात आणखी काही तपास पुढे गेला की नाही यासाठी सोमवार दिनांक दहा जानेवारी रोजी भाजपाच्या राज्याध्यक्षा चित्रा वाघ यांनी सिन्नर येथे पीडित महिलेच्या नातेवाईकांशी भेट घेत सिन्नर पोलीस पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांची भेट घेत तपासाबाबत चर्चा केली. यावेळी त्यांच्या समवेत भाजपाचे सुनील बच्छाव, गिरीश पालवे, भाजपा नेते जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, सचिन गोळेसर, सविता कोटुरकर, रुपाली काळे, मंगला झगडे आदींसह पीडितेचे नातेवाईक व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर पोलीस स्टेशनला आलोय आणि इथे आपण बघितलं की काही दिवसांपूर्वीच बावीस वर्षीय मुलीला आत्महत्येला प्रवृत्त करण्यात आलं आणि त्या मुलीनी त्या ठिकाणी स्वतःला संपवलंय. याच्यामध्ये आरोपी जो आहे त्याच्यावरती तीनशे सहाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अरेस्ट केलेली आहे. आज पीडिता जी आहे तिचा परिवार माझ्यासोबत आहे आणि ज्यांच्याकडे हा तपास दिलेला आहे डी वाय एस पी साहेब आणि त्याचबरोबरीने सिन्नर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय यांच्यासोबत एक चांगली चर्चा झाली. पोलीस त्यांचं काम करतायत इन्व्हेस्टिगेशनचं, पण तरीसुद्धा विक्टीमच्या नातेवाईकांच्या मनामध्ये काही शंका आहेत की त्यांना आणखीन काय हवंय पोलिसांकडनं, त्याच्याबद्दलची माहिती त्यांनी सांगितली. त्यांना काही रिपोर्ट्स हवे होते की नक्की काय झालं आमच्या बहिणीसोबत, तर याच्याबद्दलची माहिती आणखीन त्यांच्याकडे असलेली ॲडिशनल माहिती ही सगळी त्यांनी डी वाय एस पी साहेब आणि पी आय जे आहेत त्यांच्या समोर ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगाने नक्की मुलीला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुढे येणारे जे काही अपडेट्स आहेत ते परिवाराला देण्याची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे आमच्या केसमध्ये पुढं काय होतंय हे त्या परिवाराला कळणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी त्याच्याबद्दलही डी वाय एस पी आणि पी आय साहेब यांच्याशी चर्चा झाली आहे. मला विश्वास आहे की भक्कम असे पुरावे हे समोर येत आणखीन जर या केसमध्ये कोणी या मुलीसो मुलीला आत्महत्येसाठी उद्युक्त केलं किंवा तिची हत्या केली त्या सगळ्यांनाच त्याच्यावरती कारवाई होऊन शिक्षा मिळेल आणि मुलीला न्याय मिळेल हा मला विश्वास वाटतोय.